केला चालू?
हा.
कट कर.
बोल.
आयफोन. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prasadvlogs. आज आपल्यासोबत एक अं, तेजस आज आपल्यासोबत आहे आणि त्याच्याच मोबाईलने शूट करतोय आपण. तेजस तेजस पांगरेकर.
हाय. हाय.
<laughs> म्हणतात आत्ताच जस्ट चालू झालंय की इंस्टाग्रामवरती त्याला वीस हजार फॉलोअर्स आहेत. अं, शिवाय यूट्यूबवर सुद्धा तो चांगला ग्रो करतोय आणि आपल्या ratnagiri जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त आणि भारी भारी ज्याचे रील्स आहेत असा मुलगा. म्हणजे आता आपण चाललोय धरणावरती. तेजस आला, तेजसचा कॉल आला. मला पण बरेच दिवस झाले धरणावरती जायचं होतं, पण नशीब तेजस आला आणि तेजस बोलला की मला व्लॉगला जायचंय, तू ये खाली. तर त्याला म्हटलं बाईक घेऊन घरी ये, आपण गाडीने जाऊ. स्वतः चाललोय, पुढचा अपडेट आम्ही तुम्हाला पुढे देऊ. आपल्याला त्या लोकेशनला तिकडे जायचं आहे, ओव्हरफ्लो जवळच आहे. ठीक आहे, तेजस बघितला खाली गेलाय, रस्ता चांगला आहे का बघायला. ठीक आहे, तर आता आपण चाललोय त्या ठिकाणी. तेजसचा आणि माझा ब्लॉग थोडाफार सिमिलर असेल, कारण मी आज आयफोनने शूट,
इको.
मला बोललाय की दादा आयफोनने शूट कर माझ्या फोनमधनं. <laughs> सो आज आयफोनने शूट होतं. हे बघा, सुंदर लोकेशन.
गाडी इथेच राहू दे.
हो, गाडी इथेच राहू दे. हो,
व्लॉग.
व्लॉग्स पांगरीकर, व्लॉग्स तेजस पांगरेकर.
या ना. अरे जातात लोक बघ दिसतंय इथे.
हो बघितला. तर हे हे जे वरचं लोकेशन आहे हे या धरणावरचं एकमात्र असं लोकेशन आहे की पूर्ण धरण दिसतं. त्यामुळे असं आहे की इथल्या जो ओनर आहे त्याने ह्या साईडला रिसॉर्ट बांधायचं ठरवलं आहे आणि जवळजवळ एक कोटीचा प्रोजेक्ट आहे तो.
तिकडे वरती काय?
हा एक कोटीचा प्रोजेक्ट आहे. मला आत्ताच एक सकाळी काका भेटले होते, त्यां त्यांनी सांगितलं, कारण त्यांचं वरती घर आहे आणि जम त्यांनी इन्फॉर्मेशन दिली की जवळजवळ एक कोटीचा प्रोजेक्ट आहे हा आणि तिकडे <clears throat> फक्त त्या लोकांसाठीच आहे.
हम्म बरोबर.
हा ठीक आहे, लेस उपर
So let's go ऊपर आमच्या गावात. तिकडे जातो खाली. हो या.
लोकेशन बघू शकता, इतकं सुंदर लोकेशन आहे. ओ हो भाई साहाब, मला पण घे. आता आम्ही अशा लोकेशनला उभे आहोत की इकडे दरी आहे आणि इकडे दरी आहे आणि मध्ये फक्त थोडीशी वाट आहे,
लोकेशन बघा, इकडे पार्टी पार्टी बघ जाते. इकडे जरा कमी खोल आहे, इकडे जास्त खोल आहे.
कारण हे एवढे परिश्रम ह्या एका गोष्टीसाठी आहेत.
बस एक
कारण हे फक्त तिथे उभे राहून बघणं आणि इथे येऊन बघणं याच्यात खूप फरक आहे. काय बोलतो तेजस?
आणि व्ह्यू साठी एवढं करा. ए हळूहळू,
<laughs>
व्ह्यू साठी एवढं करावंच लागतं.
व्ह्यू साठी एवढं करावंच लागतं. कदाचित तुम्हाला माझा आवाज जास्त येत नसेल, कारण पाण्याचा फोर्स इतका आहे, पाण्याचा आवाज म्हणजे खळखळाट इतका आहे ना की माझा आवाज कदाचित तुम्हाला अगदी थोडा जात असेल असो, पण ही मजा घ्यायची आहे आम्हाला. मी तेजसला thank you बोलवलं, कारण तेजसमुळे मला यावं यायला मिळालं. आणि गोष्ट अशी आहे की मी एका मॉनिटाईज चॅनल झालेल्या मुलासोबत फिरतोय आणि तो माझा पुतणे आहे. मला आत्ताच कळलं की तेजसचा चॅनल हा मॉनिटाईज झालाय, कारण मागे त्याने शेतीचा ब्लॉग टाकला होता. ते शेतीच्या ब्लॉगला एक लाख व्ह्यूज आहेत.
व्ह्यू कसला भारी आहे बघा, एकदम खतरनाक व्ह्यू आहे इथे.
तुम्ही व्ह्यू बघू शकता. मला वाटतं सात आठ वर्षापूर्वी हे जे आहे ना हे नव्हतं, आणि आता एवढे रिस्ट्रिक्शन आहेत की मागे दोन का तीन वर्षापूर्वी म्हणजे पाणी आंघोळ करायला गेलं होतं आणि आंघोळ करायला गेला असताना तो कसा गेला त्याचं त्याला माहीत. आणि त्याच्या काही दोन वर्षानंतर तिकडे एक गाडी पलटी झाली होती, त्यामुळे इकडे बरेच कॅमेरा लावले आणि पूर्वीसारखी ते गर्दी बघायला नाही मिळत आहे. आणि एक प्रकारे ते बरंच आहे, पण आमच्यासाठी ते चांगलं नाही आहे, कारण गावातलं धरण असून आम्हाला धरण बघता येत नाही. ठीक आहे, आता पर्याय नाही, पण त्यानिमित्त मी त्या निमित्ताने मी आलोय आज बऱ्याच वर्षाने, पण आलोय तर थोडं तरी भिजून जाणार. तेजस रील बनवतोय. मी जसं मागाशी म्हटलं की तेजसचे रील आहेत आणि शॉर्ट्स आहेत, हे खूप जास्त व्ह्यूजला जातात, कारण रील बनवण्यामागे जी त्याची मेहनत, म्हणजे जर आपल्या अंगामध्ये ज्या कला आहेत आणि त्या कला जर जास्त चांगल्या प्रेझेंट केल्या तर आपल्याला तसा रिझल्टही मिळतो. आणि तसंच काही आहे आपल्या भाऊचं, तेजस पांगरेकर ब्लॉग.
अरे व्हिडिओ बघ काय भारी आले.
काय होतो बघू,
ते दिसेल काय माहिती नाही मला.
दिसेल दिसेल ना.
हे बघ,
अरे बापरे, सही रे. <laughs> याला म्हणतात कला. ह्या व्ह्यूच्या नादामध्ये आम्ही आलो खरं, पण इकडे पाऊस आला आणि आमची छत्री तिथे आहे आणि आमची गाडी त्याच्या मागे आहे. ठीक आहे, काही असो, पण आम्हाला हे मिस नव्हतं करायचं. ॲक्च्युली मिस होणारच नव्हतं, पण मी ब्लॉग करायचा करायचा म्हणून राहून गेलं असतं, इथे यायला मिळालं नसतं. <coughs> पण तेजसच्या निमित्ताने मला इथे यायला मिळालं. मित्रांनो, पाऊस आलाय आणि आमची पळापळ चालू झाली आहे. चौकाशे चौकाशे. ठीक आहे, आता वरती जायला परमिशन नाही आहे, नाहीतर वरचा व्ह्यू याच्यापेक्षा सुंदर आहे, दाखवला असता पण ठीक आहे. ह्या गावचा प्रत्येक नागरिक ह्याच गोष्टीची वाट बघतोय की वरती आम्हाला जायला पुन्हा केव्हा मिळतंय, कारण एक वर्ष झालं, म्हणजे मला असं वाटतं एक वर्षाआधी मी आणि नयन आलो होतो, त्याच्यानंतर बंद पडलं आणि नयनचं नशीब होतं की हे धरण त्या बाजूने बघायला त्याला मिळालंय. तेजसची हौस भागली नाही, थंबनेलसाठी प्रयत्न चालू आहेत तेजसचे. पाऊस सुरुवात आणि आता आम्ही पळायला सुरुवात.
माझा रेनकोट आहे, माझा रेनकोट आहे.
<laughs> तुला बरं आहे रे, आमची छत्री वर राहिली आहे. ठीक आहे, सो यातल्या दृश्याला बाय बाय म्हणून आपण चाललोय घरच्या दिशेने रवाना.
घातलेला आहे. माझा रेनकोट.
हो हो हो.
सावकाश. हा स्पॉट आहे ना, हा जाम डेंजर आहे.
ए पाठी कसं वाटतंय बघ, ते बघ पाठी, बघ पाठी.
बघ ना, इकडे मुसळधार, इकडून जी सर आली आहे ती इकडे अजून आली नाहीये.
सर आली सर.
<laughs> हे जे दिसतंय हे मेन दरवाजे आहेत की धरणाचं साचलेलं पाणी हे एप्रिल मे मध्ये कालव्या थ्रू सोडलं जातं आणि ते जवळजवळ rajapur साईडला हे पाणी पोचतं. ह्या वर्षी पाणी एप्रिलपासूनच सु सोडायला सुरुवात केली होती, त्यामुळे जर कदाचित मेमध्ये पाऊस पडला नसता तर हे धरण एवढ्यात पण भरलं नसतं, कारण धरणाचं पाणी खूप खाली गेलं होतं. कारण एप्रिल मेच्या दिवशी मेच्या वेळेस धरणाचं पाणी सोडलं होतं कालव्याने. तर माझ्या व्लॉगमध्ये पहिल्यांदा होतं की मी माझ्या व्हिडिओचा समारंभ करतोय, नाहीतर मी डायरेक्ट व्हिडिओ बंद करायचो आणि <clears throat> ते लिहून पाठवायचो वगैरे वगैरे जे काय असेल ते. तर ही मशागत जी केली आहे आणि जे तुम्ही बघितलं आहे ते तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. आ <laughs> नाही म्हटलं ह्याच्यामध्ये सांगतोय रे की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब पण करा आणि असे व्हिडिओ नक्कीच बघायला मिळतील. तोपर्यंत बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.